महाराष्ट्राला वीस वर्ष वाट का पाहावी लागते मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करणं वेगळी करणं याच्यासाठीची ही सगळी या लोकांचा चालू आहे करप्शन आणि कन्फ्युजनची भ्रष्टाचाराच्या गोष्टी तर फडणवीसांनी करूच नाहीत राज्यकर्त्याचं प्रेम हे राज्यावरती असायला पाहिजे सत्तेवरती असतं माणसं आहेत सगळी त्यातला बसलेला माणूस कोणीच नाही आणि बसवलेला जो माणूस असतो ना तो फक्त धन्याचा ऐकतो मालक एक मुंबईकर म्हणून मी आज जेव्हा घरात बाहेर पडतो खरं सांगू तर मला लाज वाट मुंबई खराब व्हायला एक काळ लोटला पुणे ते बघणार नाही पुढे बर्बाद होईल सगळ्यात हे गौतम मुंबई आहे बाहेर पडलो तर जिथे मला दहा मिनिटं लागत होती तिथे मला एक तास लागतो काही गोष्टींकडे राजकीय पक्ष म्हणून न बघता मला असं वाटतं राज्य म्हणून पाहणं गरजेचं दुर्दैवाने मी असं म्हणेन की आजचे राज्य करते हे मुंबईकर नाही मुंबई मध्ये मुंबईकरांना काय पाहिजे तुम्हाला तिथे जन्माला आल्याशिवाय कळणार नाही ड्रगची फॅक्टरी डेप्युटी लोकांनी जर समजा राग व्यक्त नाही केला तर मला असं वाटतं की ते मग म्हणतो ना तर की ते राजाने मारलं काय आणि पावसानं जोडलं काय तक्रार कोणाकडे करायची तुमच्याकडे करणार लोक तक्रार म्हणजे आमच्याकडे फक्त तक्रार मत नाही आता हे जिथे निर्विवाद आले कोणीच नाही त्यांनी कसं दाखवायचं काळं मोठ वाटलेल्या नोटांमुळे वाटले त्या नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे नोटाचा पण अधिकार गेला